हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आजच्या छान अशा ब्लॉगची सुरुवात करूया. तर आजचा दिवस तुमचा सुखा समाधानात आरोग्याचा जावो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर थोड्या दिवसात आम्ही जाणार आहे आता बालाजीला, त्यामुळे थोडीशी शॉपिंग केली आहे. आणि काल मार्केटला खूप गर्दी होती, त्यामुळे मी बाहेरचं काही ब्लॉग घेतलं नाही, कारण की प्रांजल पण होती आणि प्रांजलचे पप्पा, परत थोडंसं किचकिच पाऊस वगैरे होता, त्यामुळे मला काही काल ब्लॉग घ्यायला जमलं नाही. मग म्हटलं चला आज आपण दाखवूया सगळ्यांना की काय काय शॉपिंग केली आहे, काय काय नाही केलं आहे. तर काही शॉपिंग तर शॉपमध्येच राहिली आहे, म्हणजे आमच्या शॉपमध्ये. तर बाकी जे आहे घरी आणलेले ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे काय काय. तर चांगलं वाटतंय आणि सगळ्यांचं चांगली शॉपिंग चालू आहे. तर माझ्यासाठी काय घेतलं आहे, प्रांजलच्या प्रांजलसाठी काय घेतलं आहे आणि प्रांजलच्या पप्पांसाठी काय काय घेतले ते तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले मी प्रांजलपासून सुरुवात करते, कारण की प्रांजलला हा ड्रेस तिच्या आजोबांनी शिवला आहे आणि खूप क्यूट असा शिवलेला आहे. आणि येल्लो कलरची साडी होती माझ्याकडे, माझ्या मावशीच्या घरी गेली होती मी जागरणाला, तेव्हा घेतलेली आणि कडकमधली होती अशी. तर छान, म्हणजे माझ्याकडे जास्त कडकमधल्या अशा साड्याच नव्हत्या दुसऱ्या नाही का तिला देण्यासाठी, शिवण्यासाठी. सगळ्या काही ज्या आहे माझ्याकडे साड्या त्याच्यावरच्या सगळ्यांचे मी ब्लाऊज शिवून टाकले. ज्या आवडल्या त्या मी काय असे घरात ठेवत नाही आणि जास्त करून इथं कोणी पाहुणे पण येत नाही, त्यामुळे मला असं कोणाला द्यायची गरज पण पडत नाही. आणि जे जवळचे आले ते त्यांना मी डायरेक्ट शॉपमधूनच साडी वगैरे घेऊन देते, त्याच्यामुळे मग मला असं घरातली साडी द्यायची काही गरज पडत नाही. आणि जास्त कार्यक्रमाला पण इथून लांब असल्यामुळे जाणं होत नाही, तर जास्त साड्या पण येत नाही. त्यामुळे मग ही जी आहे ही साडी होती सिम्पल अशी, तर ती साडीचं प्रांजलच्या आजोबांनी प्रांजलसाठी खास हा ड्रेस शिवला आहे. तिकडं तिरुपती बालाजीला तिला दर्शनाला घालण्यासाठी हा ड्रेस शिवला आहे. सगळ्यांची जोरदार तयारी चालू आहे. बघा हे मस्त मस्त असं स्कर्ट शिवले आणि ह्यावरती हे तर कसलं भारी दिसणार आहे आता ही प्रांजल घातल्यानंतर. तर अजून तिने बघितलं नाही, बघितल्यावर तर नाचेलच घरामध्ये. आजोबा काय, आजोबा खूप लाड करतात, सगळ्यात जास्त लाडकी आजोबाचीच आहे, आमची पण आहे पण आजोबाची जास्त लाडकी आहे. तर असा हा प्रांजलचा ड्रेस झाला आहे. बाकीचे अजून तर तिला डेली यूजसाठी भरपूर काही ड्रेस आहेत ते घ्यायचे, थोडं प्रवासामध्ये हलके फुलके ड्रेस घालावे लागेल, त्याच्यामुळे हा फक्त दर्शनासाठी आहे. दर्शन झाल्यावरती ती दुसरे ड्रेस घालेल, कारण की हा पण जास्त वेळ घालते की नाही माहीत नाही, तिला टोचेल वगैरे, पण अस्तर वगैरे लावले त्यामुळे टोचण्याची तर काही शक्यता वाटत नाही. आणि प्रांजलच्या पप्पांसाठी हा शर्ट तर आम्ही मॉलमध्ये घेतलेला आहे, तो घालणार आहे शर्ट. तर हा शर्ट घालणार आहे ते. आणि त्यांनी त्या शर्टवर घालण्यासाठी लुंगी आणली आहे.
तिथं घालतात. तर बघा असलं आहे इथं घेण्यासाठी नाही का शॉलसारखं, आणि रेडीमेड आहे व्यवस्थित. आता ते घातली होती त्यांनी एक दिवस, त्याचा फोटो पण टाकलेला होता मी. तर बघा असलं आहे, असल्या कलरची मला साडी घ्यायची होती, पण साडी काही घेतली नाही. म्हटलं जाऊ दे, साड्या काही घालत न होत नाही, मग टॉपच घेतले मी. पण मला असं काय ऑफ व्हाईट किंवा व्हाईटमध्ये टॉप काय भेटले नाही. तर डीमार्टमध्ये गेलो होतो आम्ही काल, तर त्याच्यामध्ये मला हे टॉप छान भेटले. तर मी हे टॉप आणलेत दोनशे नव्याण्णव दोनशे नव्याण्णवला आहे, पण छान आहे, डेली यूजला पण होतील मला. आणि प्रवासात हलके फुलके ड्रेस घालायलाच बरं वाटतं, असं घिजीर घिजीर घातलं ना तर मग प्रवास पण होत नाही आणि व्यवस्थित रेस्ट पण करता येत नाही. त्यामुळे मग मी सिम्पल असेच टॉप घेतले दोन, आणि दोन तीन घेतले. तर हा बघा हा एक टॉप आहे, हा पण दोनशे नव्याण्णवलाच आहे, तीनशे रुपयालाच आहे, पण छान छान आहे आणि एकदम असे मऊसूत आहे आणि टोचणारे वगैरे नाही आहे, त्यामुळे चांगलं वाटतं. आणि तर हा जो घेतलेला आहे हा तर मी तुम्हाला दाखवला आहे, आणि हा मी घातलेला पण होता, परत एकदा दाखवते तुम्हाला मी, असाच ठेवला होता मी. हा पण एक टॉप आहे, तर हा पण घालू शकते मी, पण हा शॉर्ट आहे आणि तिथं असं आहे वेस्टर्न ड्रेस जास्त करून घालून देत नाही. एकतर आंब्रेला टाईप पूर्ण घेरवाले पाहिजे, नाही तर एकतर साडी पाहिजे, असं काहीतरी आहे म्हणतात त्याचा रिवाज. जीन्स पॅन्ट वगैरे पण घालून देत नाही. तर म्हटलं जाऊ दे, आपल्याकडे आहे ते ड्रेस घालूया. साडीच घालायची होती, पण माझ्याकडे तसल्या कलरची साडी नाही आहे आणि तिथं चौदा पंधरा तास लागतात दर्शनासाठी, एवढ्या वेळ साडीत आपल्याकडून काही शक्य होणार नाही. त्यामुळे म्हटलं आपण काय ते रिस्क घ्यायलाच नको. आणि चटई आणल्या आहेत दोन छोट्या छोट्या, कारण तिथं जर गरज पडली तर चटई वगैरे पाहिजे सोबत, म्हणून दोन चटई आणल्या, एक घरासाठी आणि एक नेण्यासाठी. आणि ट्रेनमध्ये हे ट्रेनमध्ये ए सीमध्ये असतात अंगावर घ्यायला बेडशीट वगैरे, पण तिथं असलं तर आहे, नसलं तर आपल्या आपण घरचं घेऊन जावं म्हणून हे पण घेतले, दोन घेतले असल्या कलरचे दोन, छान आहे. तर हे सहाशे रुपयामध्ये दोन बसले, ए सीमध्ये पण चालतात आणि आपण रोज थंडीमध्ये पण घरी पण वापरू शकतो. एकदा फिरून आले का घरात पण वापरायला, घरात तसे खूप आहे, पण असे एकदम पतले पतले नव्हते आणि कसं पातळ असले तर घेऊन जायला पण सोपं नाही, तर लगेच घेऊन जायचं आणि तिथं ठेवायचं कुठं, तिथं लॉकरमध्ये पण बसलं पाहिजे, त्यामुळे थोडं थोडं सामान कमीच घेणार आहे आम्ही. त्याच्यानंतर जे आहे ते थोडंसं प्रांजलसाठी खाऊ घेतलं आहे, काय काय घेतलं आहे ते पण दाखवते. ट्रेनमध्ये खायला लागतं चटपटीत असं, आपण पा म्हणजे काय खाणार ट्रेनमध्ये, बाहेरचं तरी किती खाणार, त्यामुळे मग ही भेळ घेतली आहे, चटपटीत भेळ आहे, याच्यामध्ये सगळे असतं, ओली चटणी वगैरे पण असती. आणि ही भेळ आम्ही मागच्या वेळेस आणली होती, खूप आवडली होती प्रवासामध्ये. याच्यामध्ये तिखट चटणी पण आहे, आंबट गोड चटणी पण आहे आणि एकदम मस्त ही भेळ. म्हणजे अशी अशी जरी भेळ घ्यायची म्हटले ट्रेनमध्ये तरी जास्त पैसे लागतात, आणि हे काय जास्त नाही आहे, चाळीस रुपयाचं पॅकेट आहे. तर खूप छान भेळ होते.
आणि हा फरसण आणला आहे, तर मी मुरमुरे आणला आहे, त्याच्यामध्ये हा फरसण पण थोडासा घेणार आहे सोबत. त्याच्यानंतर प्रांजलला ही मूग डाळ खूप आवडते, तर ही मूग डाळीचं एक पॅकेट घेतलं आहे, कारण की मुलांना मुलांची भूक छोटी असते आणि त्यांना सारखी सारखी भूक लागते, तर सारखं सारखं काय काय द्यायचं म्हणून असं थोडं थोडं घेऊन घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर आता जाताना आम्हाला शनिवार लागणार आहे आणि श्रावण शनिवार येणार आहे, त्यामुळे मग म्हटलं थोडंसं चिप्स पण घेऊन जाऊ. आणि हे घेतले बिस्किट. तर असलं काय आम्ही सामान घेतलं आहे, असं एवढी काही शॉपिंग केली काल. बाकीचं किराणा वगैरे घेतला आहे, ते तर घरात लागतंच, हळद, मीठ, मिरची, जिरे, लसूण काय लागतं ते ते पण घेतले, ते काय तुम्हाला काही दाखवत नाही. तर हा छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी बनवला आहे, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.